नमस्कार मंडळी, मी तनया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या या दोन हजार पंचवीसमधल्या पहिल्या व्हिडिओ. गेल्यावेळी माझी सुंदर संध्याकाळ दाखवली होती आणि त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद आला होता आणि खूप छान कॉमेंट्स आल्या होत्या आणि त्यामुळे मला असं वाटलं मी यार खरंच छान ठिकाणी राहते आणि आणि खरंच आमची जी पाच घरं आहेत ना ती खूप छान ठिकाणी आहेत. तसंच वेगवेगळ्या ज्या जागा आहेत त्या खूप मनाच्या जवळ आहेत. तर अशीच एक जागा आहे जी तुम्ही मंदिरातली जी तो ती वाट बघितली होती तशीच एक दुसरी वाट आहे जी एका माळरानावरती किंवा एखाद्या मोकळ्या ठिकाणी नेते. तर ते आज मला तुम्हाला दाखवायचं आहे की कोकणात अशा बऱ्याच जागा आहेत. कोकणात म्हणण्यापेक्षा आपल्या जवळपास असा अशा बऱ्याच जागा असतात, पण आपली दृष्टी तशी हवी. तर मला तिथे खूप आवडतं कारण आमच्या बहुतेक सगळ्या आठवणी तिथे जोडलेल्या आहेत. अगदी लहानपणापासून म्हणा किंवा आत्ता मोठं झालो आहे तरीही म्हणा, तिथे आम्ही आवर्जून जातो. अशीच ती जागा आहे आणि त्या जागेबद्दल मला खूप वाटतं पर्सनली, कारण ती जागा म्हणजे एक पीसफुल जागा आहे. तू तिथे गेल्यावरती तुम्ही सगळं काही विसरता आणि पुन्हा घरी येता, अशी अशी ती जागा आहे आणि अनुभवल्यानंतरच गोष्टी कळतात. तर तुम्हालाही ती जागा दाखवते, तुमच्या बघण्यावर आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
मंडळी, तुम्ही म्हणाल ह्या जागेत एवढं स्पेशल काय आहे, तर ही जागा म्हणजेच अनेक आठवणींचा ठेवा. लहानपणापासून ते आत्तापर्यंत आम्ही असंख्य वेळा या ठिकाणी जात आहोत. या जागेनं आम्हाला जे आपलेपण दिलंय ते अनोखं आहे. ही सुंदर वाट, दोन्ही बाजूंनी काजूंची झाडं आणि मधून जाणारा हा छोटासा रस्ता. आम्ही या ठिकाणी जाण्याचं मुख्य कारण म्हणजे इथलं निसर्ग सौंदर्य, ज्यात अनोखं वेगळेपण आहे आणि इथली सुखमय शांतता.
आणि अशा प्रकारे आम्ही आलोय आंबाड्याच्या कापावर.
आता मात्र ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीये की आंबाड्याचं काप म्हणजे नेमकं काय. अहो, पूर्वीपासूनच या जागेला आंबाड्याचं काप असं म्हणतात. आता ते का म्हणतात, कशासाठी म्हणतात याचा काही पत्ता मी लावला नाही.
हे जे सगळं दिसतंय ते असं माळरान आहे आणि इथे ही सगळी करवंदांची झाडे आहेत, जाळ्या आहेत आणि मे महिन्यात आम्ही इथे करवंद खाण्यासाठी येतो.
लहानपणी आम्ही सगळी भावंडं एकत्र जमायचो आणि या ठिकाणी यायचो. आताही येतोच म्हणा, पण थोडं प्रमाण कमी झालंय. अगदी प्रत्येक ऋतूत या ठिकाणाचं सौंदर्य काही अनोखंच असतं. पावसाळ्यात पावसामुळे नटलेला हिरवागार निसर्ग पाहताना डोळे दिपून जातात. उन्हाळ्याच्या सुट्टीत रानमेवा खाण्यासाठी अगदी रोजच आम्ही इथे येतो. ही माझी सगळ्यात आवडती जागा. निसर्गाचा सहवास अनुभवताना एक वेगळी शांतता मनाला मिळते. अशांत विचारांना शांत करताना मला कायमच ही जागा आठवते. एकीकडे आपल्या कामात चोख असणारा मावळता सूर्य, दुसरीकडे घरी परतलेल्या माणसांसोबतच आपल्या घरट्यात परतणाऱ्या पाखरांचा किलबिलाट आणि संत वाऱ्याची लवती झुळूक.
तर आता आम्ही जातोय एका सनसेट पॉईंटला, जो गंधली ताईने शोधून काढला आणि हा सनसेट पॉईंट एवढा सुंदर आहे की खरंच भारी वाटतं. चला मग पटकन जाऊया. राईट, तर त्याचा व्हिडिओ आपण अपलोड करणार. तुम्ही सांगा म्हणजे आता वाघ आला तर आपण काय करायचं, कारण सध्या इथे वाघ फिरतोय. वाघ आला तर हा ब्लॉग तुम्हाला दिसणार नाही. आणि अशा प्रकारे आपण पोहोचतोय आपल्या या सनसेट पॉईंटला. तिकडे जी तुम्हाला मोकळी जागा दिसतीये ते आहे आमचा आरुष्ट भोम. आणि इकडे आम्हाला कुरकुर असा आवाज येतोय, पण न डगमगता आम्हाला व्हिडिओ करायचा आहे. आणि हा तुम्ही पाहू शकता सुंदरसा सनसेट पॉईंट.
सूर्य मावळला, पण तरीही आपली वाट काही संपलेली नाही. आता आम्ही चाललोय अगदी शेवटच्या टोकाला.
ही आमची जागा आहे नेटवर्कची. आमच्या गावात जेव्हा नेटवर्क नव्हतं तेव्हा आम्ही इथे इंटरनेटसाठी यायचो.
अगदी चार पाच वर्षापूर्वी आमच्या गावात नेटवर्क आले, पण त्याआधी नेटवर्कसाठी आम्ही इथे यायचो आणि अजूनही आम्ही इथे येतो. आम्ही सगळी भावंड जमलो की एकत्र मज्जा मस्ती करत इथपर्यंत येतो. यामुळेच लहानपणापासून ते आत्तापर्यंत अनेक आठवणी या जागेनं दिल्या आहेत.